ते माळसोन्ना ह्या गावामध्ये आहोत. शेतकरी अ, कुटुंबियांनी येथे आत्महत्या केली. सचिन जाधव व ज्योती जाधव या कुटुंबियांना आत्महत्या केली. आपण आपल्यासोबत त्यांचे बंधू इथं भागवत जाधव म्हणून, यांना आपण दोन शब्द बोलू.
मागील दोन तीन वर्षामध्ये सतत होत असलेल्या नापिकीमुळं हं, आणि बँक वगैरे कर्जामुळे माझ्या भावानं आत्महत्या केली. त्यांची घटना करता जाऊन वहिनीने पण केली. त्यांच्या पण दोन मुली आहेत छोट्या छोट्या.
किती वर्ष?
हं, एक मुलगी सहा वर्षाची आणि एक छोटी मुलगी अडीच वर्षाची आहे.
आणि जमीन जमीन
ज जमीन पाच एकर आहे आम्हाला दोघांमध्ये.
दोघांमध्ये पाच एकर जमीन आहे.
हो.
हे त्यांचं घर पाहू शकता तुम्ही. त्यांचं घर पण आहे त्यांच्या पाहू शकता त्यांच्या घराची अवस्था की- कशी, शेतकऱ्यांच्या घराची अवस्था पण पाहू शकता तुम्ही, कसं घर आहे त्यांचं. हे शेतकऱ्यांचं घर आहे. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याचं या अशा घराची अवस्था आहे. तुम्ही पाहू शकता शेतकरी आज कर्जामुळं किती बेजार आहे हे पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यांची किती आ- हाल आहे या घराची. तर ती.